नमस्कार, मी M C G M Guru आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो आहे, ज्यामध्ये बी एम सी मुंबई महानगरपालिकेतर्फे B M C bank म्हणजेच ती म्युनिसिपल कॉपरेटिव्ह बँक हे सुद्धा चालवले जाते. त्यामध्ये प्रत्यक्षामध्ये एकोणीस संचालक हे नाही का प्रत्यक्ष सभासद असणाऱ्या सभासदांकडून निवडून दिले जातात. तर ते एकोणीस ते सर्व एकोणीस सभा संचालक हे मागील महिन्यात निवडूनसुद्धा दिलेले आहेत. परंतु जो काही डिव्हिडंड असतो, जो कर्मचाऱ्यांना मिळत असतो सभासदांना, ज्यांच्याकडे पस्तीस हजार रुपये असतात, ज्यांनी ज्या कर्मचाऱ्यांनी पस्तीस हजार रुपयांचे शेअर्स घेतलेले असतात किंवा पंचवीस हजार रुपयाचे शेअर घेतले असतात, त्यांना दरवर्षी हा डिवि त्या त्यावर डिव्हिडंड दिला जातो. तर तो डिव्हिडंड किती असतो आणि कशा प्रकारे त्याचं वितरण होतं आणि केव्हा होतं, असे तीन चार पॉईंट आहे बघा. तर दरवर्षी हो ऑगस्ट महिन्यामध्ये सर्वसाधारण सभा होते, त्यानंतर लगेच त्याच दिवशी संध्याकाळी तुम्हाला डिव्हिडंड तुमच्या अकाउंटमध्ये दिला जातो. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे की ऑगस्ट महिने महिना संपला तरीसुद्धा हे ऑगस्टमध्ये डिव्हिडंड का देण्यात नाही आला, तर त्याचं उत्तर अशा प्रकारे, मागील महिन्यामध्ये इलेक्शन असल्यामुळे ऑगस्ट महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारचं वार्षिक सर्वसाधारण सभा झाली नाही आणि संचालक मंडळसुद्धा अस्तित्वात नव्हतं. त्यामुळे आता संचालक मंडळ अस्तित्वात आलेलं आहे. दो पुढील जवळपास दहा ते पंधरा दिवसामध्ये किंवा तीस ते तीस एकतीस सप्टेंबरला वार्षिक सर्वसाधारण सभा होणार आहेत. त्या दिवशी तुम्हाला तुमचं व डिव्हिडंड डिक्लेअर केला जाईल आणि तुमच्या अकाउंटला दिलं जाईल. आता डिव्हिडंड किती मिळणार, तर डिव्हिडंड जवळपास तुमच्या शेअर्सवर शेअर्सवर जो शेअर्सच्या पस्तीस हजार रुपये शेअर असेल तर त्याच्या जवळपास पंधरा ते अठरा टक्केपर्यंत डिक्लेअर केला जातो. परंतु हा सर्व निर्णय संचालक महामंडळाचा आहे. परंतु इन केस तुमच्याकडे पंचवीस हजार रुपयाचे शेअर्स असतील तर तुम्हाला त्यावर तुमचे पंधरा टक्के किंवा अठरा टक्के अशा प्रकारे डिव्हिडंड डिक्लेअर होतो. तर तुम्हाला किती रुपयापर्यंत डिव्हिडंड मिळेल, चार नंबरचा क्वेश्चन आहे बघा. तर त्यामध्ये जवळपास पस्तीस हजार रुपयांचे डिव्हिडंडवर पस्तीस हजार रुपयावर जवळपास पंधरा टक्क्याने पाच हजार दोनशे पन्नास रुपये डिव्हिडंड मिळू शकतो आणि अठरा टक्के असेल तर जवळपास सहा हजार तीनशे रुप तीनशे रुपये डिव्हिडंड मिळेल. तुमच्याकडे ज्या जे जेवढे जास्त शेअर्स तेवढे तुम्हाला डिव्हिडंड जास्त मिळेल. परंतु सद्यस्थितीत तुम्ही फक्त जास्तीत जास्त पस्तीस हजार रुपयापर्यंत शेअर्स घेऊ शकता. पस्तीस हजार रुपयाच्या वर तुम्ही शेअर्स घेऊ शकत नाही. अशा प्रकारची माहिती होती. त्यानंतर ज्या काही क कर्मचाऱ्यांना काही प्रश्न असतील त्यांनी कमेंट्समध्ये प्रश्न विचारा, जेणेकरून मी भविष्यात त्यावर व्हिडिओ आणून तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.